नमस्कार. वल्लरी ईश्वरीच्या घरी आलेली असते. त्यावेळेला ईश्वरी वल्लरीला बोलते, वल्लरी मॅडम, तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला वल्लरी बोलते, घरातले बाकी कोणीच नाही आहेत वाटतं, ती कुठे आहेत तेवढं फक्त सांग. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, घरातले बाकी सगळे बाहेर गेलेत, पण तुम्हाला कुणाला भेटायचं होतं का? त्यावेळेला वल्लरी बोलते, अजिबात नाही, खरं तर माझं काम तुझ्याजवळून सुद्धा होईल. त्यावेळेला ईश्वरी बोलते, कसलं काम? तेव्हा वल्लरी बोलते, कसलं काम म्हणजे अर्णवपासून लांब राहायचं, अर्णवच्या जवळ जाण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा नाही, आणि तसा जर का प्रयत्न जरी केलास ना तरी आयुष्यातून तुला उठवेल. तेव्हा मात्र ईश्वरी वल्लरीकडे बघतच बसते आणि तेव्हा मात्र ईश्वरी वल्लरीला बोलते, वल्लरी मॅडम, तुम्ही मला हे का सांगताय आणि तुम्ही कोण मला हे सांगणाऱ्या? मुळात अर्णव सरांपासून लांब राहायचं की नाही हा सर्वस्वी माझा प्रश्न आहे, तुमचा नाही. तुम्ही ज्या पद्धतीने माझ्याशी दादागिरी करून बोलताय ती पद्धत खूपच चुकीची आहे आणि तुमचं हे वागणं थांबवा, कारण तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे. तेव्हा मात्र मामी खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, मी तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? पुन्हा पुन्हा मला तेच तेच बोलायला का लावतेस? आणि तसंही मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर तुझं हे वागणं बंद कर. फक्त मी सांगितलेलं लक्षात ठेव, नाहीतर आयुष्यातून उठवेन तुला. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला ईश्वरी वल्लरीचा हात धरते आणि जोरात मुरगळते आणि वल्लरीला बोलते, माझ्या नादी लागायचं नाही, माझ्या नादी जर का लागण्याचा प्रयत्न केलास ना तर जशास तसं वागता येतं मला. एक गोष्ट लक्षात ठेवायची मामी, मी मिस इंदोर आहे आणि इंदोरवाले कधीच कोणतीच गोष्ट अपुरी ठेवत नाहीत. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, ए ईश्वरी माझा हात सोड. तेव्हा मात्र ईश्वरी जोरात तिचा हात सोडते. त्यावेळेला मामी चांगलीच तोंड घशी आपटलेली असते. त्यावेळेला मामीला पडलेलं बघून ईश्वरीला हसायला येतं. त्यावेळेला लगेच ईश्वरी मामीजवळ जाते. तेव्हा मात्र मामी आई आई ग बाई बाई ग असं करत असते. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अच्छा म्हणजे कंबरटं मोडलं का? म्हणजे विचार करा, ह्या ईश्वरीला येऊन धमकी देणं तुम्हाला किती महागात पडतंय. अहो तुम्ही तर मला बदनाम करणार आहात, मी काही तुम्हाला सहजासहजी सोडणार आहे का? अहो तुमची अशी अवस्था करेन ना की तुम्हाला कळणार सुद्धा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर मी तुम्हाला कधी उद्ध्वस्त करेन ते तुम्हालाच कळणार नाही. तेव्हा मात्र मामी चांगलीच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच ईश्वरी मामीला हात देते आणि म्हणते, घ्या काय आहे ना, लोकांना मदत करणं हे आमच्या आईवडिलांचे संस्कार आहेत, म्हणून तुला हात देते, नाहीतर तुझ्यासारख्या बाईला तर चांगलाच धडा शिकवला असता. आता जसं कंबरटं मोडलंय ना तशी तुझी चांगलीच धिंड काढली असती. माझ्या घरात येऊन मला धमक्या द्यायच्या नाहीत. तेव्हा मात्र वल्लरी स्वतःहून उठते आणि बोलते, ईश्वरी तू आज जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस, याचे काय भोग भोगावे लागू शकतात तुला माहितीसुद्धा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, त्याची काळजी करायची तुला गरजच नाही, मुळात तू त्याची काळजीच का करतेस? एक गोष्ट लक्षात ठेवायची वल्लरी मॅडम, मी कोणत्याही गोष्टींना घाबरत नाही आणि कोणत्याही गोष्टीसमोर मी झुकत नाही. मी कायम आणि कायम स्वतःचा विचार करते आणि तसंच मी वागते. माझ्या नादी लागण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर मी काय करेन ते कोणालाच कळणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. वल्लरी मोठ्याने बोलते, पुरे, माझ्या नादाला लागू नकोस, माझ्या नादाला लागणं तुला महागात पडेल आणि काहीही झालं तरीसुद्धा माझ्या नादाला जर का लागण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी काय करेन आठवतंय ना? तेव्हा मात्र वल्लरीला स्वतः ईश्वरी हाताला धरून तिची फरफटत घरातून बाहेर धिंड काढते आणि तिला जोरात ढकलते आणि तिला म्हणते, माझ्या घरात परत पाऊल ठेवायचं नाही आणि तशी जर का हिंमत जरी केलीस ना तरीसुद्धा तुला आयुष्यातून उठवेन, आत्ताच्या आता इथून निघ. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, ईश्वरी तू जे काही केलंयस ना ते मी कधीच विसरणार नाही, तुझी लायकी मी तुला दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला या गोष्टीमुळे खरं तर काही गोष्टी सुचतच नाही आहे. त्यावेळेला वल्लरी तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला ईश्वरी स्वतःशीच म्हणते, या बाईला काय झालं, ही बाई अचानक अशी का चिडली होती, मुळात ही बाई असं का वागली तेच मला कळलं नाही. तेवढ्यात मात्र तिथे तिची आई सुप्रिया आलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, काय गं इशू, अगं काय झालं, तू का चिडलेस एवढी? त्यावेळेला लगेच इशू बोलते, काहीच नाही, खरं सांगायचं तर मला काही काही गोष्टी पटतच नाही आहेत, मला असं वाटतंय की माझंच काहीतरी चुकलंय आणि मला तर आता कळतच नाही की काय करावं ते, पण मला लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे, त्याशिवाय मला शांत बसून चालणार नाही आणि काहीही झालं तरी मी निर्णय मात्र घेणारच आणि कोणालाही मी सोडणार नाही, प्रत्येकाला त्याची योग्य ती लायकी दाखवेनच, त्याशिवाय मात्र मी शांत बसणार नाही.
तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी चिडलेली असते आणि ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी असं बोलताच तिची आई बोलते, ईशू अगं काय झालंय, तू एवढी का चिडलेस मला सांग बघू. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मलाच कळत नाहीये की काय झालंय ते, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित करायच्या आहेत, त्याशिवाय मला गप्प राहून चालणार नाही आणि मी मात्र शांत राहणार नाही. जोपर्यंत सगळ्या गोष्टी नीट घडतच नाहीत तोपर्यंत मला कोणत्याच गोष्टीची इच्छा राहिली नाही आणि मी तर आता गप्प बसणार नाही म्हणजे नाही. एकेकाला मी धडा शिकवणारच, त्याची लायकी त्याला दाखवणारच. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलत असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने नम्रता बोलते, काय झालंय अगं, नीट काहीतरी बोल ना, खरंच तुझं वागणं आम्हाला खूपच विचित्र वाटतंय, काय बोलावं तेच कळत नाही. ईशू तुझ्या या वागण्याची आम्हाला भीती वाटते. इकडे वल्लरी मात्र खूपच चिडलेली असते. ती घरात लंगडत लंगडत आलेली असते. त्यावेळेला लगेच मामा वल्लरीला बोलतात, वल्लरी अगं काय झालं, हे असं लंगडत लंगडत काय येतेस? त्यावेळेला वल्लरी बोलते, तुम्हाला आनंद होतोय ना? नाही, तुम्हाला तर खूप आनंद होत असेल, कारण मुळात तुमचं हे वागणंच चुकीचं आहे. मुळात तुमच्या या वागण्याचा मला खूप राग आलाय, असं का वागतेस तू? त्यावेळेला लगेच मोठ्यानी मामा बोलतायत, अगं काय झालंय ते सांग. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, काही नाही आणि नको त्या गोष्टीमध्ये तुम्हाला लक्ष द्यायची गरज नाही. तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी लवकरात लवकर त्या ईश्वरीला मी उद्ध्वस्त करणार. तेव्हा मात्र मामा बोलतात, अच्छा त्या ईश्वरीने तुला धडा शिकवलाय तर काय आहे ना वल्लरी, प्रत्येक वेळेला तूच जिंकशील असं नाही ना, कधीतरी दुसरेसुद्धा जिंकतीलच, आता बस बोंबलत. तेव्हा मात्र मामी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वल्लरीला ईश्वरीने योग्य तो धडा शिकवला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.